नमस्कार, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचं अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट बदेवाडीचे प्रगतशील शेतकरी शेडगे सर यांना आपण आज देतोय. तर सर, आज तारीख काय?
20/12/24.
आणि सर, थोडीशी आपली ओळख करून द्या.
मी नितेश नामदेव शेडगे, राहणार बदेवाडी, पोस्ट भुईंज, तालुका वाई.
आणि सरांचे चुलत बंधू आहेत, त्यांची ओळख करून द्या.
मी संतोष बबन शेडगे, राहणार बदेवाडी, पोस्ट भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा.
सर, ही लागण किती तारखेची आहे तुमची?
20/11/2024.
बरं, 20/11/2024 साली ह्या तारखेला सरांनी कांडीची लागण केली आणि आता बऱ्यापैकी उगवून आलेली आहे. जर आता पिकाची पोझिशन बघायची झाली तर पीक 1, 2, 3 पानावर आहे. पानांची रुंदी बघायची झाली तर 1-1.5 बोट बसते आणि उंची जर बघायची झाली तर आपल्या गुडघ्याच्या लेवलला उंची आलेली आहे. तर सरांना 2 आळवणी व 2 फवारणी याचं शेड्यूल दिलं आहे. सर, हे शेड्यूल झाल्यानंतर तुम्हाला जो काय रिझल्ट येईल, पॉझिटिव्ह आला पॉझिटिव्ह सांगा, निगेटिव्ह आला निगेटिव्ह सांगा. एक 30 दिवसानंतर सर आपण ह्या परत एक व्हिडिओ शूटिंग करू.
चालेल.
नेक्सस कंपनीचं प्रोडक्ट वापरताय आणि नेक्सस कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट बदेवाडी गावचे प्रगतशील शेतकरी शेडगे साहेब यांना आपण 20 डिसेंबर या दिवशी ॲग्रो किट दिलं होतं. तर सरांनी कसं यूज केलं आहे आणि त्यांच्या पिकात काय चेंजेस झाले हे सरांच्याच तोंडून ऐकू. सर, आपली शेतकरी बांधव जे व्हिडिओ बघतात त्यांना ओळख करून द्या.
मी बदेवाडी गावचा शेतकरी नितेश नामदेव शेडगे. तर ही किट वापरल्यापासून फुटवा, काळोखी, पुन्हा ग्रोथ, त्याचा जमिनीचा ग्रोथ सगळा वाढलेला आहे. जे आपल्याला रासायनिकमधून जे भेटलेलं नाही ते आपल्याला ह्या किटमधून भेटलेलं आहे. आणि एक नंबर आळवणी, आम्ही आळवणी सरासरी 23 तारखेला आळवणी केलं.
सर, आळवणी किती तारखेला केली होती?
एका आळवणीला एवढा ग्रोथ वाढलेला आहे. अजून तरी 23 डिसेंबरला आळवणी केली तर त्याच्यामध्ये आम्हाला एका आळवणीमध्ये एवढा ग्रीप झाला आहे.
23 डिसेंबर 2000.
फुटवे चांगले निघालेले आहेत. ऊसाची काळोखी पिंडाला चांगला आहे बऱ्यापैकी. विष जे रासायनिकमधून मिळालं नाही ते ह्याच्यातून मिळालेलं आहे आणि चांगले प्रोडक्ट आहे, शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे.
तर यूज करा सर्वांनी,
आणि आपल्या मातीत बदल करा किंवा उत्पन्नात वाढ करा.
बदल उत्पन्न वाढ करा याच्याबद्दल.
तसेच आपले जे सहकारी आहेत त्यांचीही ओळख करून घ्या.
नमस्कार, नेक्सस फाउंडर अमोल रांगोळे.
नमस्कार, नेक्सस फाउंडर अभिजित शिर्के.
तर जे आपले व्हिडिओ शूटिंग करते ते नेक्सस फाउंडर रोहित बिलारे. आणि सर वापरल्यानंतर आज समजा तुमचा 30वा दिवस आहे,
थोडासा.
हां,
तर भरपूर समाधानी आहेत का?
खूप समाधानी.
बरं. सरांनी आपल्या किटमधल्या फक्त एकच आळवणी केली, फवारणी झाली नाही सरांच्या थोड्याशा व्यापामुळं. पण सरांचे 2 प्लॉट आहेत. ज्या प्लॉटला यूज केलं आहे त्या प्लॉटला सरांना उत्तम असा रिझल्ट आलेला आहे. ज्या प्लॉटला यूज केलं नाही त्याच्यासाठी सरांनी आज किट घेतलं आहे. जर फुटवेच मोजायचे झाले तर एखादा ठोंब मोजून बघू सर. सर हे ठोंब इथून इथपर्यंत आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सरासरी एका ठोंबाला 10 फुटवे आले सर. तर नेक्सस कंपनीचं प्रोडक्ट वापरलं व नेक्सस कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.